जमीन घोटाळ्यावरनं अजित पवार आणि पार्थ पवार यांना तुम्ही टार्गेट केले. जमीन व्यवहार रद्द झाल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितले, पण तुम्ही मुळशी पॅटर्न 2 वगैरे अशी टीका केली आहे. जमीन व्यवहार रद्द झाल्यावर फक्त राजकीय दबावासाठी तुम्ही ही टीका करताय का?
हे बघा, व्यवहार जरी रद्द झाला असला, हा व्यवहार जरी रद्द झाला असला तरी यांच्यावर फौजदारी कारवाई होणार का? आणि अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा गैरवापर केलाय. अजितदादा पवारांनी ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणतात कायद्याच्या भाषेमध्ये. अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा गैरवापर केलेला आहे. अजितदादा पवारांना आपल्या पदावर राहण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. त्यामुळं अजितदादा पवारांनी आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा पहिल्यांदा राजीनामा दिला पाहिजे. आणि अजून एक मला असं म्हणायचं आहे की अजितदादा पवारांचं एक गुडबुक आहे, ज्याला स्लॅम बुक असं म्हणतात. त्या गुडबुकमध्ये अजितदादा पवार या MAHARASHTRA मध्ये पर्यायी शासन चालवतात. या अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये कॉन्ट्रॅक्टर आहेत की विशिष्ट कॉन्ट्रॅक्टरनाच फक्त कॉन्ट्रॅक्टर दिलं जातं. अजितदादा पवारच्या गुडबुकमध्ये बँका आहेत. शासनाची कुठलीही योजना राबवायची झाली की अजितदादांचा आग्रह असतो की या बँकेमध्येच तुम्ही अकाउंट खोललं पाहिजे. म्हणजे अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये जसे कॉन्ट्रॅक्टर आहेत, तशा बँक आहेत, तसेच अधिकारी आहेत. अजितदादा पवारांचे गुडबुकमध्ये अधिकाऱ्यांची यादी आहे. अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये लँड माफियांची यादी आहे. जे वतनाच्या जमिनी, लिटिगेशन मधल्या जमिनी, महत्वाच्या ठिकाणच्या जमिनी, या जमिनी अजितदादा पवारांना त्याची लिंक काढून देणं, कमीत कमी किमतीमध्ये अजितदादांना मिळवून देणं, अशी लँड माफियांची यादी आहे. आणि पुन्हा कारखानदारांची आहे. त्यामुळे अजितदादा पवारांना सर्वसामान्य माणसाचं काहीही देणं घेणं नाही. अजितदादा पवारांवरती तुम्ही टार्गेट करताय असं म्हणताय, पण अजितदादा पवारांवरती आम्ही गेल्या वर्षा दोन वर्षापासून टार्गेट करतोय. अजितदादा पवारांना आमच्या ओबीसीच्या पोरांना स्टायपंड मिळावा म्हणून आम्ही समुद्रात उड्या घेतल्या. अजितदादा पवारांनी आमच्या पोरांना नोंदणी दिनांकापासून स्टायपंड दिला नाही. ओबीसीच्या पोरांना जे काही पैसे बार्टीचे असतील, महाज्योतीचे असतील, सामाजिक न्याय विभागाचे पैसे वळती केले गेले. माझा अजितदादा पवारांवरती डायरेक्ट आरोप आहे, ही शीतल तेजवानी नावाची कोण व्यक्ती आहे, ही व्यक्ती आता परदेशात पळून गेल्याची माहिती आम्ही मीडियाद्वारे ऐकतोय. आता ही शीतल तेजवानी जर परदेशात पळून गेल्या असतील आणि अजितदादा पवार म्हणत असतील की या व्यवहारामध्ये आम्ही एक रुपयाही कुणाला दिला गेला नाही, तर मला वाटतंय की हवालानं पैसे त्या शीतल तेजवानी बरोबर परदेशात गेले का याचाही विचार होणं आवश्यक आहे.
हाके साहेब, थोडंसं मागे, थोडं मागे सरका, मागे सरका, मागे सरका.
तुम्ही म्हणताय गुडबुक पण या सगळ्यामध्ये
हाके साहेब, थोडं मागे, मागे सरका. हाके
थोडं मागे
मुख्यमंत्र्यांनी समिती नेमली,
साहेब, थोडं मागे.
थोडं मागे.
मुख्यमंत्र्यांची जबाबदारी नाही का? सगळी जबाबदारी अजितदादावर देऊन तुम्ही असं म्हणताय की अजितदादांच्या गुडबुकमध्ये राज्याचं नेतृत्व मुख्यमंत्र्यांकडे आहे, त्यांची जबाबदारी आहे ना ही कारवाई करायची.
हे बघा, मुख्यमंत्री महोदयांकडून आम्ही आजही उमेद बाळगून आहोत. मुख्यमंत्री महोदय प्रत्येक वेळी निवडणुकीच्या भावनेतून आणि प्रत्येक वेळी राजकारणाच्या भावनेतून जर तुम्ही या गोष्टी इझिली घेत असाल, या गोष्टीवरती पांघरून घालत असाल, तुम्ही जेवढं या गोष्टीवरती पांघरून घालाल तेवढी इथली जनता त्यांना उघडं करण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, असंगाशी संघ केलाय मुख्यमंत्री महोदय तुम्ही. असंगाशी संघ केल्यानंतर काय होतं हे मुख्यमंत्र्यांना वेगळ्यानं सांगण्याची आवश्यकता नाही.
मुख्यमंत्र्यांना तुम्ही हे करताय, पण हेच मुख्यमंत्री फलटण प्रकरणात जेव्हा निंबाळकरांना क्लीन चिट देतात, ओके, ऐका ना, प्रश्न तर ऐका ना, प्रश्न तर ऐका.
त्याच वेळी लक्ष्मण हाकेंना, मुख्यमंत्री महोदयांना तुम्ही न्यायमूर्तीच्या भूमिकेत जाऊ नका. ज्याच्यावरती कुणावरती आरोपाची सुई किंवा आरोप केले गेलेले आहेत त्यांची चौकशी करा.
अजित पवारांच्या बाबतीत काय मागणी आहे तुमची आता?
अजितदादा पवारांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. अरे, ज्या पशुसंवर्धन खात्याची MAHARASHTRA सरकारची जमीन बोपोडीमध्ये आम्ही ओबीसीच्या मुलांना या MAHARASHTRA मध्ये वसतिगृहाला जागा उपलब्ध करून देण्यासाठी अनेक जिल्हाधिकाऱ्यांकडे प्रस्ताव गेले होते बहुजन कल्याण खात्याचे, कुणी सुद्धा त्याला समर्थता दाखवली नव्हती. पण अजितदादा पवारांसाठी, पार्थ पवारांसाठी काम करणारी या MAHARASHTRA च्या प्रशासनामध्ये जशी तहसीलदारांची यादी आहे, तशी कलेक्टर लोकांची यादी आहे, तशीच वेगवेगळ्या महसूलमधल्या अधिकाऱ्यांची यादी आहे. मी आता तुम्हाला सांगितलं, अजितदादा पवारांच्या गुडबुकमध्ये प्रशासकीय अधिकाऱ्यांची यादी आहे, कारखानदारांची यादी आहे, कॉन्ट्रॅक्टरची यादी आहे, बँकांची यादी आहे आणि त्याचबरोबर अजितदादांच्या गुडबुकमध्ये कारखानदारांची यादी आहे. निवडणुका संपल्या की कारखाने आजारी पडतात आणि अजितदादा पवार त्यांना मदत करतात. त्यामुळं
पार्थ पवारांवर गुन्हा दाखल करण्याची अनेक संघटनांची मागणी आहे, पण पार्थ पवारांना या संदर्भात अजूनही कुठे दिसत नाहीये.
हे बघा, अजितदादा पवारांचे सुपुत्र, अजितदादा पवारांच्या मुलानं जो काही हा घोटाळा केलेला आहे, त्यांची अमेडिया नावाची जी काही कंपनी आहे, काय नावं तर ठेवलेत बघा, अमेडिया. अरे, यांना MAHARASHTRAतल्या एखाद्या कुठल्या प्रेरणा पुरुषाचं नाव ठेवावं असं वाटत नाही या कंपनीला, एखादा चांगला स्पिरिच्युअल शब्द द्यावा असं वाटत नाही. अमेडिया. आणि अमेडिया कंपनीचा 99% शेअर्स कुणाचे तर पार्थ पवारांचे, आणि 1% शेअर कुणाचा तर दिग्विजय पाटलांचा.
आणि गुन्हा कुणावर दाखल होतोय? दिग्विजय पाटलावर. हे बघा, सरळ सरळ पार्थ पवारांना इथं वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय, अजितदादा पवारांना वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. मुख्यमंत्री महोदय, दूध का दूध और पाणी का पाणी झालं पाहिजे. तुम्ही यांच्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न करू नका.
मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे ना त्यांचा.
मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे, का नाही घेतला पाहिजे?
तुम्ही मागणी करताय पण मुख्यमंत्र्यांना तुम्ही सांगणार.
करतोय आम्ही, आम्ही आंदोलन करू. आम्ही आमच्या, हे बघा, महार वतनाच्या बाबतीत नाही, त्या बारामती परिसरामध्ये रामोशी वतन, महार वतन, टकारी समाजाच्या जमिनी, गुरव वतन, वंजारी समाजाच्या जमिनी, जोशी समाजाच्या जमिनी, मातंग समाजाचं वतन, त्या बारामती परिसरामध्ये वतनाची जागा आता शिल्लक राहिलेली नाही. बारामतीला टकाऱ्यांची बारामती म्हटलं जायचं. बारामतीमध्ये सेटलमेंट कॅम्प होत्या, आता ती बारामती पवारांची बारामती म्हणून ओळखली जाते. त्यामुळं मुख्यमंत्री महोदय, या अजितदादा पवारांचा राजीनामा घ्या आणि MAHARASHTRA मध्ये जेवढ्या जेवढ्या वतनी जमिनी आणि त्याच्या बाबतीमध्ये ज्या जे काही गोष्टी घडलेल्या आहेत, अनेक देवस्थानांच्या जमिनी अनेक भूमाफियांनी लाटलेल्या आहेत, या सगळ्यांवरती श्वेतपत्रिका मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावी.
जी शीतल तेजवानी आहे ती परदेशात गेले असं काही बातम्या आहेत. हवाल्यावरती कसं तुम्ही संदर्भ जोडू शकता?
अरे संदर्भ हे बघा, सगळं इंटरनॅशनल आहे आजकाल. अरे MAHARASHTRA चा उपमुख्यमंत्री आहे, व्यवहार पार्थ पवारांचा आहे, या गोष्टी किरकोळ आहेत ना. त्यामुळं कोण त्या शीतल तेजवानी आहेत आणि त्या परदेशात गेलेल्या आहेत आणि 1 रुपयाचा व्यवहार झालेला नाही, या सगळ्या गोष्टीची काय लिंक आहे हे खरं तर तपासांती पुढे येईल. पण एवढं पण MAHARASHTRA च्या जनतेला वेड्यात काढण्याचा प्रयत्न MAHARASHTRA च्या उपमुख्यमंत्र्यांनी करू नये.